नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. थ्री बी एच के असं एक प्रशस्त घर, ज्या घराची किंमत आहे एकोणपन्नास लाख रुपये. या किमतीमध्ये कमी जास्त किंमत होऊ शकते. आणि या घराचं लोकेशन आहे दस्तूरनगर जवळील मंगलधाम परिसर. तर चला या घराच्या आतमध्ये जाऊन घर बघूया. बघू शकता घराचं बाहेरचं elevation front P V C बसवलेली आहे, ज्यामध्ये लाईट पण आहे आणि एक कार पार्किंग, सेपरेट बोरवेल, लोखंडी गेट. घराच्या आतमध्ये आला असता बघू शकता P O P P O पीमध्ये आपल्याला लाईट दिसत आहे. हॉलमध्ये या साईडनं पण लाईट लॅम्प बसवलेले आहे आणि हॉलमध्ये समोर टी व्ही पॅनल आहे, बघू शकता. आणि हॉलमधून जाण्यासाठीच वरती पायऱ्या आहे, ज्याला स्टील फ्रेम बसवलेली आहे आणि पायऱ्याला ग्रॅनाइट पण लावली आहे काळ्या कलरची. बघू शकता काळ्या कलरची ग्रॅनाइट आहे. ही पी ओ पी आहे ज्यामध्ये लाईट आहे. हॉललाच लागून बेडरूम आहे. बेडरूम पण पी ओ पी युक्त आहे आणि किचन ट्रॉल्या, किचनमधील रॅक्स, सर्व फर्निचर किचनमधलं केलेलं आहे. आणि किचनलाच लागून असलेलं बेडरूम आहे आणि बेडरूमच्या शेवटी जवळपास अडीच फुटाची बोर्ड सोडलेली आहे, जी की व्हेंटिलेशनसाठी आवश्यक होती. बघू शकता बेडरूम अशा प्रकारे आहे. बेडरूममध्ये पण आपल्याला पी ओ पी आणि लाईट दिसेल. किचन बघितली आहे आपण. किचनमध्ये पण एक छोटी दोन फुटाची बोर्ड आहे, जी की वॉशिंग एरिया म्हणून आपण वापरू शकतो. किचनमध्ये बघू शकता जवळपास संपूर्ण किचनमध्ये किचन वट्यावरती आपल्याला टाईल्स बसवलेली आहे आणि किचन रॅक्स किचनमध्येच आणि हॉलला लागून कॉमन संडास बाथरूम आहे, जे की भारतीय आणि वेस्टर्न पद्धतीचे आहे. हॉलमधून वरती जाण्याच्या पायऱ्या आहे. बघू शकता वरून सिलिंग अशा प्रकारे दिसते. बघू शकता पायऱ्याला ग्रॅनाइट आहे आणि वरती गेल्यावर या वॉलला पण कलर डिझायनिंग युक्त केलेला आहे. तर आता बेडरूम बघूया. वरती दोन बेडरूम आहे आणि दोन्ही पण बेडरूम मास्टर बेडरूम आहे. बघू शकता तुम्ही, एक मास्टर बेडरूम मागचा आहे, ज्या ठिकाणी इतकी मोठी बाल्कनी आहे, खूप मोठी बाल्कनी आहे मागं.
आणि या बेडरूममध्ये कलर केलेला आहे, प्रिंटेड कलर केलेला आहे. आणि बेडरूममध्येच हे बाथरूम आहे, जे बघू शकता तुम्ही, वेस्टर्न पद्धतीचं आहे. दोन्ही बेडरूममध्ये हा फ्रंट आहे, जो की वरती येण्यासाठी जा आणि खालती जाण्यासाठी पायऱ्या दिसलेल्या आहे. हे दुसरं वरचं मास्टर बेडरूम आहे, ज्यामध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. बघू शकता, यातील संडास बाथरूम हे पण वेस्टर्न पद्धतीचं आहे. अशा प्रकारे दोन्ही वरचे बेडरूम पी ओ पी केलेले आहे आणि पायऱ्याला स्टील फ्रेम आहे. वरती त्यांनी बघू शकता ही डिझायनिंग टाकली यांनी. खूप छान असं सुंदर लोकेशनमध्ये हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये बांधलेलं घर जवळपास अतिसुंदर आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. सगळ्या ठिकाणी विचार करून यांनी सगळं सुविधा दिलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी लाईट, डिझायनिंग, आतमधली केलेला कलर, किचन रॅका, किचन वटे. तर अशा प्रकारे थ्री बी एच के घर एकोणपन्नास लाख रुपयेमध्ये मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. धन्यवाद.